सत्याज मॉमी या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज नवरात्रीमधला शेवटचा दिवस आहे आणि घट उचलल्यानंतर सत्याच्या पप्पांचा उपवास सुटणार होता, म्हणून आज ठरवलं की काहीतरी गोड बनवलं पाहिजे. आणि गोड म्हटलं की आपल्या घरात सगळ्यांचाच आवडता पदार्थ म्हणजे पुरणपोळी. उपवासानंतर पहिलं जेवण जर पुरणपोळीचं असेल तर काय सांगू, त्याचा आनंद जरा वेगळा असतो, नाही का?
आज सकाळी लवकरच आंघोळ करून घेतली
आणि त्यानंतर सत्याला पण आंघोळ घालून घेतली. सत्या इथं TV बघत बघत शांत खेळत होती, तोपर्यंत म्हटलं बेड आवरून घ्यावा, कारण बेडवर जी मॅट्रेस आहे त्याचा मॅट्रेस प्रोटेक्टर जो कवर असतो ना तो मी धुतलेला होता आणि बेडशीट पण बदलायची होती, म्हणून म्हटलं अगोदर ते काम उरकून घेऊया, म्हणजे बाकीची कामं करायला मी मोकळी. बेडच्या साईडचे पडदे उघडले नव्हते, त्याच्यामुळे खूप अंधार अंधार वाटत होता. ते अगोदर उघडून घेतले आणि नंतर गादी थोडीशी अलीकडे सरकून घ्यायची होती, कारण मॅट्रेस प्रोटेक्टर त्याशिवाय टाकता येत नाही, कारण त्याला इलॅस्टिक असते, ती खालच्या साईडला गुंतवावी लागते. तुमच्या घरात जर एखादं लहान बाळ असेल तर हे मॅट्रेस प्रोटेक्टर खूप उपयोगी आहे, कारण लहान बाळं सू शी करतात, त्याच्यामुळे मॅट्रेस आपली खराब होते. पण मला याचा एवढा फायदा झाला आहे की सत्याने सू जरी केली तरी ते खाली गादीवर येत नाही आणि जशीच्या तशी नवीनच्या नवीन मॅट्रेस. आणि या मॅट्रेस प्रोटेक्टरला चारी बाजूने इलॅस्टिक आहे, त्याच्यामुळे ते इझिली मॅट्रेसला छान असं बसून जातं. जेव्हा आम्ही नवीन मॅट्रेस घेतली त्याच्या अगोदरच मी हा मॅट्रेस प्रोटेक्टर ऑनलाईन मागवून घेतलेला होता. आणि इथे मी जी बेडशीट टाकतीये ही पण मी आत्ता फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेली आहे. खूप छान आहे आणि चारी बाजूने इलॅस्टिक असल्यामुळे जास्त घडी पण पडत नाही आणि चुरगळली देखील जात नाही. इथे मी आवरतच होते, मला वाटलं सत्या तिकडे TV बघतीये, पण जाऊन बघतीये तर सत्या डायरेक्ट त्या टबमध्ये जाऊन बसलेली होती. छान तिचा आंघोळ करून आवरून झाल्यानंतर पण ती त्याच टबमध्ये परत एकदा जाऊन बसली आणि तिथे पण मला हसून दाखवत होती. आता मला समजत नव्हतं तिच्यावर हसावं की रागवावं. कसंबसं तिला त्या टबमधून उठवलं आणि परत एकदा कपडे चेंज करून घेतले. मी जेव्हा जेव्हा बेडशीट चेंज करते तेव्हा अशा प्रकारे सगळ्या बेडशीट टकिंग करून घेते, म्हणजे त्या जास्त काळ आहे तशा राहतात आणि घड्या देखील पडत नाहीत.
ही बेडशीट मला फ्लिपकार्टवरून एकदम स्वस्तात मस्त मिळाली. बेडशीटसोबत 2 कुशन कवर पण आहेत आणि याचं फॅब्रिक पण एकदम खूप छान आहे आणि डिझाईन तर तुम्ही बघताच आहे की किती छान दिसतीये. या बेडशीटमुळे बेडरूमला तर एक नवीनच लुक आलेला आहे आणि मला ती खूप आवडलेली आहे.
हे सगळं छान
छान आवरून झालं. त्यानंतर सत्याला आंघोळ घातलेली होती, त्याच्यामुळे ती तर झोपेला आलेलीच होती. तिला थोडंसं चारलं आणि झोपी घातलं. मी कुकर लावलेला होता तर डाळ एकदम छान शिजलेली आहे. डाळ छान शिजलेली होती तर लगेच म्हटलं की डाळ आणि गूळ परतून घ्यावा, म्हणजे पुरण करायला लगेचच्या लगेच होऊन जाईल. फक्त दोघांचा स्वयंपाक असल्याकारणाने खूप थोडीशी डाळ भिजत घातली होती आणि त्यानंतर मी थोडासा गूळ आज जरा जास्त घालतीये, कारण जरा गोड जास्त करायचं होतं. डाळ आणि गूळ छान परतून झाल्यानंतर थोडा वेळ त्याला थंड करण्यासाठी साईडला ठेवून दिलं आणि त्यानंतर पुरण करायला घेतलं. हे बघा, पुरण एकदम छान मऊ असं झालेलं आहे. पुरणाच्या चाळणीला जे पुरण राहिलेलं होतं ते एका चमच्याने काढून घेतलं. इथे मी सुंठ, बडीशेप आणि थोडीशी साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे आणि 2 विलायची टाकत आहे. याने पुरणपोळी एकदम चविष्ट लागते.
मिक्सरला छान बारीक करून घेतलं आणि त्यानंतर
तर आपण ज्या पिठाच्या चाळणीने पीठ चाळतो त्याच चाळणीने इथे मी हे सगळं चाळून घेतेय.
ही बारीक
बारीक झालेली पावडर पुरणामध्ये छान मिक्स करून घेतली की एकदम पुरण छान चविष्ट लागतं. चाळून झाल्यानंतर चाळणीमध्ये जी विलायचीची साल किंवा सुंठ थोडी थोडी राहते ती आपण गुळवणीमध्ये देखील टाकू शकतो. सत्याची छान झोप झालेली होती आणि थोडा वेळ खेळतीये तोपर्यंत म्हटलं पटपट कामं उरकून घ्यावी. इथे मी आता आमटीच्या मसाल्याची तयारी करतीये. इथे एक उभा कांदा चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर खोबरं पण थोडंसं चिरून घेतीये, म्हणजे भाजायला एकदम सोपं पडेल. त्यानंतर इथे अद्रक थोडंसं चिरून घेतीये. इथे मी फक्त कांदा आणि खोबरं थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहे आणि बाकीचं कोथिंबीर, अद्रक आणि टोमॅटो आहे तसंच मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. इथे मी कांदा लालसर होईपर्यंत थोडंसं तेल टाकून परतून घेतीये आणि ते थंड झाल्यानंतर ते पण मिक्सरमध्ये टाकून फिरवून घ्यायचं आहे. स्वयंपाक चालूच होता पण सत्याचा हट्ट होता की उचलून घे उचलून घे, मग तिला घेऊन थोडा वेळ खेळवलं.
कांदा आणि खोबरं थोडंसं थंड झाल्यानंतर सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं आणि इथे आता आमटीला फोडणी देते आहे. पहिल्यांदा तेल टाकून सगळा बारीक केलेला मसाला त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि चांगला परतू द्यायचा, म्हणजे तेल सुटेपर्यंत मग आमटी देखील छान होते. त्यानंतर लाल तिखट, घरचा मसाला, हळद आणि थोडासा चिकन मसाला मी याच्यामध्ये टाकलेला आहे. हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर थोडा वेळ सगळं तसंच परतून घ्यायचं, म्हणजे छान तेल सुटतं. आपण आमटीमध्ये पाणी किती टाकणार आहोत त्याचा अंदाज घेऊन थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता इथे मी येळवणी टाकून घेते, म्हणजे आपण जी डाळ शिजवली होती त्याचं जे पाणी शिल्लक राहिलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. येळवणी जर थोडीशी कमी असेल तर वरून आपण पाणी देखील ॲड करू शकतो. इथे थोडंसं आणखी पाणी मी घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर एक उकळी आली की थोडीशी कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेतला. आपली आमटी तयार झालेली आहे. त्यानंतर कांद्याची भजी करायची होती, त्याची सगळी तयारी करून घेते आणि मस्तपैकी अशी कांदा भजी आज करणार आहे. चला तर मग तीही तुम्हाला दाखवते. कांदा भजी करताना शक्यतो मी खायचा सोडा वापरत नाही, कारण खायचा सोडा जर टाकला तर ते तळायच्या वेळेस देखील भजी फुगतात आणि त्यात जास्त तेल शोषलं जातं. त्याच्यामुळे मी खायचा सोडा जरा अवॉइडच करते. आणि जेव्हा आपण कांदा भजीचं पीठ मळतो तेव्हा मीठ असल्यामुळे त्याला जरा पाणी सुटतं, त्याच्यामुळे घालतानाच पाणी थोडंसं कमी घालायचं, म्हणजे ते छान मुरलं पण जातं आणि भजी पण छान कुरकुरीत होतात. कढईमध्ये मी अगोदरच तेल तापायला ठेवलं होतं, कारण मला पापड आणि तळणीचे पदार्थ तळायचे होते. ते अगोदर तळून घेते आणि मग भजी करेल, म्हणजे तेल जरी खराब झालं तर ते नंतर काढून ठेवता येईल.
सगळे पापड आणि तळणीचे पदार्थ तळून झाले. आता भजी तळून घेते. नेहमी भजी तळताना कमी गॅसच्या आचेवरच भजी तळायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान शिजले जातात आणि पिटकळ पण लागणार नाहीत. हे बघा, असा छान गोल्डन रंग आला की काढून घेतले तरी काही हरकत नाही. सगळे भजी करून झाले. आता पोळ्या लाटायची तयारी करून घेते आणि पोळ्यांना मी हेच तेल वापरणार आहे. जेव्हा आपल्याला पोळ्यांचा स्वयंपाक करायचा असतो ना, तर सगळ्यात अगोदर पीठ मळून ठेवायचं, म्हणजे ते सगळं काम होईपर्यंत छान मुरलं जातं आणि पोळ्या पण अगदी टमटमीत फुगतात. चला तर मग आता छान अशी पोळी लाटायला सुरुवात करूया. सगळ्या पोळ्या करताना एक पण पोळी फुटली नाही आणि सगळ्या अशा टमटमीत फुगल्या तर खूप छान वाटतं, नाही का?
फक्त 5 ते 6 पोळ्या दोघांसाठी खूप साऱ्या होतात. तर पटपट सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे सगळ्या पोळ्यांचा स्वयंपाक माझा झालेला आहे. सगळ्या पोळ्या झाल्या की हातासरशी सगळा किचन ओटा साफ करून घेतला. परत जर तसंच काम ठेवून दिलं की ते काम तसंच पाठीमागे रखडतं, त्याच्यामुळे हातासरशी पटपट सगळं आवरून घेतलं. सत्याच्या पप्पांना जेवण करायला यायला थोडा वेळ होणार होता, तर म्हटलं पटकन एवढी सगळी भांडी घासून घ्यावी, म्हणजे नंतर जेवण झाल्यानंतर जास्त भांडी पडणार नाहीत. आज खूप सारी स्वयंपाकाची भांडी होती आणि पोळ्यांचा स्वयंपाक म्हटलं की सगळीच भांडी मांडणीवरची खाली येतात असं होतं.
सगळा एवढा मोठा स्वयंपाक झाल्यानंतर किचन ओटा असा बघायला खरंच खूप भारी वाटतं आणि स्वच्छ आणि सुंदर दिसतो. थोड्या वेळाने सत्याचे पप्पा जेवण करायला आले आणि त्यांच्यासाठी पुरणपोळीचं ताट अशा प्रकारे वाढून घेतलं. नवरात्री स्पेशल म्हणून सत्याचे छान असे फोटोग्राफ्स काढायचे होते, ते आज संध्याकाळी काढून घेतले. सत्याची पूनम माऊ जेव्हा गुजरातला फिरायला गेली होती तेव्हा तिच्यासाठी हा घागरा आणलेला होता. सत्या तेव्हा खूप लहान होती, त्यामुळे तेव्हा तिला घागरा बसत नव्हता, पण आत्ता तो एकदम परफेक्ट बसतोय आणि ती खूप छान दिसतीये त्याच्यामध्ये. लहान बाळांचा फोटोशूट करायचा म्हटलं की खूप अवघड गोष्ट आहे. ती काही एका जागी थांबत नव्हती. जसे येतील तसे फोटोग्राफ्स मी तिचे पटपट काढून घेतले. त्यातले काही फोटोग्राफ्स छान आलेले आहेत, ते तुम्हाला मी आता दाखवतीच आहे. आमची सत्या कशी दिसतीये हे नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या सत्याज मॉमी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.